सरा सकाळची बरं.
हा, बरे का?
पोरी पोरी.
हा?
पोरी.
आहे का? हे नाही, हे काय?
आल्या का?
बरे आहे का आजी?
ते काय आली ताडी माझी चाललाय तुमच्यासाठी.
हा, आहे ना.
हा.
सरा सकाळची म्हणते कसं यायनात, कसं यायनात, कसं यायनात. मला आला रे बाबा परवीन तो रघु नाही आला वय.
हा. हा, नाही, पप्पा नाही.
असं मग. हा. काय रे बा, तर चहा चपाती खायची. किती माती होती चटई खाली.
सर तू कसा आहे इकडे?
नको बस.
ही तुमची मग इथं बसते.
बस.
घे.
तू करते बा. बस बा आता. बाहेरचं दाखव, इकडलं दाखव, तिकडलं जा ना, सगळंच नको ना दाखवू. जा ना, बाहेर दाखव, उभा राहून, उभा राहून, इकडलं तिकडलं, बाहेरून बाहेर तिकडून.
बास का?
बस बस बस.
शेती चांगली बरं का अक्काची. मग विहीर कोणाची काय अक्का? विहीर.
ये टाका त्या लिंबाखाली.
मम्मी कलर
असं ना.
इथून तिथं पाईपाने पाणी द्यायचं.
अरे, ह्यांनी तार बांधली बरं का इथं, तार बांधली.
कशाला?
हा, काय अशा झालं? अजून अजून टाइम आहे.
बनायला टाइम.
खुरपलं नव्हतं का असं गवत कसं नाही झालं?
मम्मी, बघ ना किती छान फुल.
हा.
तरी बसू का नको?
भरलंय.
दाखव मम्मी, दे.
घे ना मग.
एकच दे. शेंगा.
नाही, नंतर पिवळा होतो ना मग.
लावता.
मग कलर घे, कलर घे ना.
तिकडं आहे ते पण ते बांधून.
शेंगदाणे आले त्याला.
ते म्हणेल काय चालू आता.
हे बघ, हे तार लावली इथं.
हा, तार लावली त्यांनी, पण ती प्राणी येतेच ना.
करंट सोडलाय का?
करंट कस काय असन?
नाही, कवळेत नको कडवा का.
कवळे आहे अजून नका.
कावळा आहे ना.
हा.
डोकं दुखन बरं का.
चला सावली तिकडं.
नंतर आलं का मग ते.
मम्मी.
नंतर बसली सगळीजण. मम्मी कुठे गेली? मम्मी मम्मी गेली कांदे आणायला.
आणि तिथं उलट दुईकून दोघींनी धरून भरली. हिच्या रडण्याच्या गाण्यात राहिली ती, असं झालं.
हा, रडण्याच्या ह्याच्यात.
रडण्याच्या गाण्यात.
भारी वाटतं नाही तर सावलीला.
हम्म.
लय गार हवा लागती.
असं एक झाड लावाय.
हा, तोच आहे.
लिंबाच्या झाडात सावली कधी चांगली आहे ना.
हा, आता लागलेत कुई कुई. ते तिकडे आहे ना, कसं रडती. बर नाही, बर नाही.
अगं
चाललंय कांदे कर.
एवढं राग येतो का नाकाला?
म्हणजे तिकडे एक तवड हे केला आणि इकडे एक असं आहे ना. चला आता मम्मी ना आम्ही आलेलो आहोत. कुठं ग मम्मी?
खाऊ घ्यायला.
खाऊ घ्यायला आलोय. आणि इकडं प्रचंड प्रमाणात वारं सुटले.
मम्मी पाहिजे.
हा हा, क्लिप,
पाहिजे.
हा जीप,
काय पाहिजे? म्हणजे काय?
चिप चिप.
चिप्स वे.
हा.
तर चाललंय.
हा, तिच्या पुढे. हा, तुम्ही इथं राहता काय आता? बांधकाम चाललंय होय?
बरं, मग काय करावं मग?
हा ना. नाही, बरं आहे ना, इथं बी निर्मळ होतंय ना.
हा हा,
मम्मी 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 ती पाहिजे मला.
आमचं का. हा, चिप्स घेऊ. चला चला
चिप्स घ्यायचंय.
खायला. वारं बघा,
पैसे दिले हा?
सगळं पसारा.
काहीच नाही राहिलं.
लाडू बनवून
आमच्या इथं मारणाचं मोठं बाजार भरत आणि एवढ्या टायमाला जागा पुरत.
रद्दी रद्दी चालली बघ.
हा, आपण या टायमाला संपतोय सगळं.
बोल बाई, जिलेबी किती देऊ बाई? बोल.
आता पिंपळगावला 3 दिवस आम्हाला ते द्या ना, ते सांगितलं तुम्हाला.
हा बोल, ती ती नंतर बघा.
पाऊस झाला, सगळं नुकसान आहे मम्मी त्यांचंच.
इथं बाजारच नाही भरत.
हे बघ.
नाही, ते नाही, आता तर मिशी भाऊ येते, तो पहिले ते येत नव्हते.
जाऊ द्या टिपाट. ते तराजू गाड्यातलं बरोबर नाही केला तो.
ती कोणती
पण जाऊ द्या, जाऊ द्या, ते तराजू गाड्यात त्यांचे टिपाट जाऊ द्या. हो.
चांगला बाजार.
हा, आणि रेवडी रेवडीचं पूर्ण.
हॅलो सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त ना? तर चपाती करते सकाळ सकाळ, चपाती चालले. बघ. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे.
त्यांना आंघोळ्या घालावा, जरा ऊन पाड्यावर तो करावा.
तर हे केले, मम्मी गेली तिच्या माहेरी आणि मी आहे एकटी गावाकडंच, कारण पप्पा गेलेत श्रीगोंद्याला. आणि
लाकडं बघ तिकडं पडल्या तर कुणी उचलून नाही.
बघा आईची बडबड बडबड चालूच असते दिवसभर, काय ना काय त्यांचं. तिने ना बसल्या बसल्या त्या तेवढं सगळं झाडून घेतलं होतं, एवढं अर्ध झाडलं होतं. मी तिला बोलले नको झाडू नको झाडू, मी झाडते. तर बसली निवांत, नाश्ता वगैरे दिला. मी काय केलं, पुरींना आहे ना सकाळ आता ती लवकरच गेली मम्मी, चहा चपाती वगैरे केली. अजून मला पण भांडे घासायचे, लय काम पडले घरातलं. झाडून मारला तर आत्ताशी ऊन पडलंय, भरपूर काम आहे. गावाकडे आलं बघा कसं अवतरते, एकदमच कसं तरी झालंय. मुंबईला होते तेव्हा गोरी गोरी होते, आता काळी पडायला लागले. जाऊ दे,
आजच्या दिवस राव मग इथं ते येते खवाशी उद्या जाऊ चहा पाणी करून.
आईला गाणं म्हणायला होते आता. हा ना, गुडघा दुखतोय तर कशी चोरी ती.
जरा सुई मार बाया, सुई.
हा सुई मारू?
त्या गुडघ्याला कोणी चालायला.
हा हा हा, तर मोबाईलमध्ये बघ, मोबाईलमध्ये बघ ना.
हा. कोण आहे
तूच आहे, तुझा व्हिडिओ काढते.
बघू मला काय दिसतंय कुठं
तू दिसते का याच्यात?
दिसना ना मला. कोण आहे?
तू ये.
मी आहे होय?
हा
खरं
दिसली का
नाही दिसत अंधारात.
नाही दिसत? तिच्यासोबत दोन चार रील्स काढा म्हटलं, आहे का नाही?
हा
व्हिडिओ काढा तुझे व्हिडिओ.
हा
किती वय आहे तुझं?
हा
तुझं वय किती? वय वय वय
कुठं काय
वय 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 किती तुझं? किती वर्षाची तू आता?
मी वय? मी लय वर्षाची, 100 वर्ष होऊन गेला असं.
हा वे.
मग 100 झाला असं.
गाणं म्हण ना एखादं गाणं, गाणं म्हण ना.
आबाई 100 वर झालत आमची आजी.
हा हा हा.
एवढी एवढीच होती.
हम्म.
अशा आमच्या बापाला गाया गावराली दही झालं की आलेच बाई एवढं गाडगं घेऊन दह्या.
हम्म.
पहिला पोरग होता तेव्हा म्हातारी होती, म्हातारी आबवाई.
होय.
हा, मला खाया प्यायला घेऊन आलती.
हम्म.
आणि मग त्याच्यावर मग बापू झाला. नाही बापू नाही, एक नळ्या दोन पोरी झाल्या, रागिनी आणि कांचना.
हम्म. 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 हम्म.
अशा पोरी तोयावानीच गोऱ्या पाच धरून अंधारात असल्या तर जशा उजड पडायच्या तोयावानी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्याच्या पाठवर बापू, एक नळी दोन झाले ना मग बापूच्या पाठीवर नवण्या, नवण्याच्या पाठीवर इलाज झाला.
हम्म.
दोन पोरं आणि चार पोरं, दोन पोर, सहा लेकर झाले.
पहिले लेकरं लय व्हायचे सगळ्यांना बाई.
सहा. पण माझ्या लेकरं जगत नव्हते.
हम्म. हम्म.
बा ताई, तर बापाचे वाकडे पाय झाले. महादेवाला जाता जाता माझ्यासारखं लाड तर कोणाचंच नव्हतं. पण एक लाडाचा लेट झाला आपल्याला नाही बहीण, आपल्याला नाही कोणी, काय सांगायचे.
लागलीच रडायला. तर काही असं असतंय म्हाताऱ्या माणसांचं, लगेच रडायला लागायचं. काही आठवले की मागचं की लगेच रडायचं.
त्या बापूला तरी बरी झाली तू जीवा भावाला त्या नवऱ्याला. मी तिकडे होते का त्या बाबुडीला, त्या बापूसाठी मी खात नव्हते.
हम्म. हम्म.
मनातच कुणाला म्हणून दाखव बापूबाई काय खाता.
हम्म.